नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी आली आहे. ती बातमी पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी असा एक मोठा निर्णय घेतला आहे की नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांना एकाच वेळी देण्यात येणार आहेत. आपण जर पाहिलं असेल तर आतापर्यंतचे सर्व हप्ते PM किसानच्या हप्त्यासोबतच वितरित करण्यात आले आहेत व आता देखील PM किसानच्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील देण्यात येणार आहे. उद्या दुपारी ठीक 2:15 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. अशाच महत्त्वपूर्ण माहितीकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाची अपडेट आले की तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद.